ही हादग्याची फुलं आहेत. तर ही हादग्याची फुलं मिळालेली आहेत. आम्ही दत्त जयंतीला गेलतो, तिथल्या एका ना शेतामध्ये ही फुलं मला दिसली आणि आम्ही तिथनं काढून आणलीत झाडाची फुलं. तर ही अशा पद्धतीचे आहेत. ही सगळी निवडून घ्यायची आहेत आणि स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची, कट करून घ्यायची. ह्याच्यावरती छोटे छोटे आळ्या किंवा किडे वगैरे पण आतमध्ये असू शकतात. ते सगळं मी चांगलं निवडून घेते आणि नंतर मग ना भाजी केल्यानंतर म्हणजे करताना तुम्हाला दाखवते. दत्त जयंतीला जाऊन आल्यानंतर लगेचच मी संध्याकाळी ही भाजी चांगली निवडून ठेवली. फुलं चांगली सगळी वेगवेगळी केली, पाकळ्या वेगळ्या केल्या आणि बाजूला केल्या आणि छान अशी भाजी निवडून तयार झाली. हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. अगदी सकाळी सकाळी असं अजिबात नाही आहे. आत्ता जवळजवळ 7:30 वाजलेत आणि आत्ता हे सकाळचं टायमिंग बघा, इतकं धुकं पडलं आहे म्हणजे खूप जास्त. दत्त जयंतीनंतर ना 3-4 दिवसानंतरचा हा व्हिडिओ आहे. कारण मी हादग्याची फुलं आणलेली, निवडून ठेवलेली आणि आज मला ती फुलांची भाजी करायची आहे. आता फ्रीजमध्ये कशी आहेत काय हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. डब्यामध्ये मी व्यवस्थित अशी कागदामध्ये रॅप करून ठेवलेली. आणि हे बघा 7:30चं टायमिंग, मला थोडंसं फिरायचं पण आहे. खूप जास्त धुकं होतं त्यामुळं म्हटलं चला थोड्याशा व्हिडिओ क्लिप तुम्हालासुद्धा दाखवाव्यात, जेणेकरून आमच्या इकडं किती धुकं आहे तुम्हाला पण ह्या व्हिडिओद्वारे समजणार आहे. सूर्यदेवांचं दर्शन तर मला वाटतंय 10 नंतरच होणार आहे, कारण इतकं प्रचंड धुकं आहे. जवळची बिल्डिंग आणि घरंसुद्धा दिसत नाही आहेत. बघा मी पाठीमागं तुम्हाला कॅमेरा फिरवून पण दाखवत आहे. तर अशा पद्धतीनं धुक्याची ही सुरुवात म्हणूया सकाळची आहे. पहाट तर ह्याच्यापेक्षा म्हणजे भरपूर जास्त धुकं असणार आहे. पहाटे मी दरवाजाच उघडला नव्हता, त्यामुळं आत्ता हे 7:30चं टायमिंग आहे, तुम्हाला दाखवते हे. गवळी दादा येईपर्यंत थोडंसं एक फेरफटका मारूया. हे बघा पाठीमागं धुकं, भरपूर भरपूर धुकं आहे. कडेच्या बिल्डिंगसुद्धा अंधुक अंधुक अशा दिसायला लागल्यात आणि एक वेगळंच वातावरण वाटायला लागले. एकदम शांत वातावरण आहे, रस्त्यावर कोणीसुद्धा नाही आहे, त्यामुळे मी अगदी हळूहळू बोलायला लागले. हे बघा गारठा पण आहे हवेमध्ये.
नवीन वर्ष ते सगळ्यांनी व्यायामाची सुरुवात करा. करत असाल सगळेजण, पण तरीसुद्धा जर करत नसाल तर नवीन वर्षामध्ये संकल्प करा आणि व्यायामाला सुरुवात करा. माझा आवाज कदाचित तुम्हाला अगदी थोडासा येत असेल, अगदी, कारण हळू बोलते मी. हा, थंडी वाजायला लागली. वातावरण असं झाले बघा, सकाळचं वातावरण. आज सकाळी सकाळी आमच्या इकडं असं आहे. कुंद्याची फुलं दाखवते तुम्हाला. कालची फुललेली फुलं तशीच आहेत आणि आजच्या कळ्या तर अगदी झोपलेल्या आहेत अजून. ही कालची आहेत फुलं जी उरलेली, आणि ह्या आहेत ना ह्या छोट्या छोट्या कळ्या, तर ह्या आता फुलणार 9, 9:30, 10 वाजेपर्यंत. सगळ्या झोपलेल्या आहेत बघा. मस्त अशा गुलाबी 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 कळ्या आहेत सगळ्या, एकही कळी उमललेली नाही. 7 वाजताची अवस्था ही अशी. चला, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. म्हटलं सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आमच्या इकडं किती जास्त धुकं पडलं हे म्हटलं थोडंसं शूट पण करूया. सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जे कोण नवीन असतील त्यांनी चॅनलवरती. सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आज हादग्याच्या फुलांची भाजी करायची आहे. इथं मी डाळ घातली भिजायला मुगाची, आणि या इथं हादग्याची फुलं मस्त निवडून वगैरे ठेवलेत बघा, अशा ह्या पाकळ्या. आता हे स्वच्छ पाण्यामध्ये टाकणार आहे मी, कारण अजून माझं बरंचसंच काम आवरायचं आहे घरातलं. तर तोपर्यंत हे चांगलं धुवून पण निघेल आणि स्वच्छ निवडून ठेवले तरीसुद्धा एखादा किडा वगैरे बारीक जरी असला तरी तो पाण्यावरती येईल. तर ह्या अगदी नाजूक नाजूक अशा पाकळ्या आहेत बघा. म्हणजे ही लांब अशी पाकळी होती चांगली एवढी अशी, तर मी ना एका पाकळीचे असे 2-3 असे तुकडे केलेत. तर ही अशा पद्धतीची नाजूक अशी हादग्याची फुलं आहेत बघा. ही आज बनणार आहे भाजी. अशा मी पाण्यामध्ये ह्या पाकळ्या म्हणजे घातलेल्या आहेत. आणि आता माझं थोडंसं बाकीचं काम आवरेपर्यंत ना हे चांगलं भिजेल आणि त्यानंतर अगदी 1-2 वेळा मी परत एकदा धुवून घेणार आणि मग भाजी बनवायची मस्त. आता इथं कढईमध्ये मी तेल घालणार आहे. अगदी 2 ते 3 चमचेच तेल घातलंय. तेल थोडंसं गरम झालं की मग यामध्ये घालायचं आहे आपल्याला हिंगाची पूड, जिरे, मोहरी.
नॉर्मल अशी फोडणी द्यायची आहे आपल्याला. हे बघा, मोहरी घातली, जिरे पण घालायचे आणि कांदा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, थोडासा मऊ पण झाला पाहिजे आणि थोडासा रंग पण बदलला पाहिजे कांद्याचा. आणि मग ही तुम्हाला हादग्याची फुलं दाखवलेली निवडून मी छान स्वच्छ धुवून ठेवलेली, तर ही अशा पद्धतीनं सुकलेली आहेत थोडीशी, कारण मी सकाळीच धुवून ठेवलेली, पाणी निथळलंय त्यामधलं सगळं. कांदा आता चांगला मऊ झालाय. आता मी ही जी फुलं आहेत ना, तर ही फुलं घालणार आहे. हे बघा, फुलं सुद्धा थोडीशी परतून घ्यायची आपल्याला. आणि ही भाजी ना मी फर्स्ट टाइम करत आहे, त्यामुळं माझा एक्सपिरियन्स हा पहिला असणार आहे. कोबीजच्या भाजीसारखं मला थोडंसं वाटतंय हे. आणि अगदी लगेचच ही मऊ होतात बघा, लगेच म्हणजे लगेच लगेच मऊ झाली एकदम. आता यामध्ये डाळ घालूया. ही मुगाची डाळ भिजवून ठेवलेली मी एक तासभर, चांगली मऊ भिजली ती पण लगेचच शिजणार आहे. आमच्याकडं माहेरी सासरी म्हणजे दोन्ही घरामध्ये ही भाजी काही केली जात नाही, त्यामुळे माझा एक्सपिरियन्स हा पहिला असणार आहे. हे बघा, कोथिंबीर पण मी घातली. आता थोडंसं यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण घात. आता यामध्ये तिखट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातलंय मी ऑलरेडी, तिखट घातलंय, मीठ घालायचं आणि चवीपुरती थोडीशी मी साखर घालणार आहे. हे बघा, मीठ बंद कर. थोडीशी मी साखर पण घातली. परतून घ्यायचं चांगलं. अजून मी हळद घातलेली नाही, हळद पण घालणार आहे, जेणेकरून ही भाजी एकदम मस्त छान वाटेल. आता घालूया पाणी, अगदी थोडं घातलंय कारण ह्या पाकळ्या आहेत, लगेचच त्या अशा ना शिजल्या जातात. हळद. चला आता ही भाजी तयार झाली. उरलेली कोथिंबीर पण घालते आणि अगदी 1-2 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं. अगदी एक 3-4 मिनिटं मी ठेवलेली बारीक गॅसवरती आणि डाळसुद्धा चांगली मऊ शिजलेली आहे. आता भाजी काढून घेते प्लेटमध्ये आणि नंतर दाखवते तुम्हाला. बघा, ही अशा पद्धतीनं ही भाजी तयार झाली आहे हादग्याच्या फुलांची. आणि फुलं ना पाकळ्या असल्यामुळे त्या लगेचच अशा मऊ पडतात आणि लगेच भाजी शिजते, त्यामुळं आपण अगोदरच डाळ भिजवून ठेवायची. आणि ही भाजी मस्त अशी आज नवीन ट्राय करणार आहे.